महाराष्ट्रामध्ये जे काही विधानसभेचे इलेक्शन झालं त्यानंतर त्यांचे रिझल्ट आले. रिझल्ट आल्याच्या नंतर भरपूर विरोधक, विरोधी पक्ष यांनी ई व्ही एम हॅकिंगबद्दल आंदोलन करायला सुरुवात केलेली. आज दोन दिवसापूर्वीच, एक दिवसापूर्वी बाबा आढाव पुण्यामध्ये लाक्षणिक उपोषणाला बसलेले आहेत तीन दिवसाच्या. या सगळ्या गोष्टींवरती सगळे विरोधक, सगळे राजकीय नेते आणि जे संविधानाचे समर्थक आहेत, जे लोकशाही वाचायला पाहिजे या विचाराचे लोक आहेत, ते ई व्ही एम विरोधात किंवा ई व्ही एम हटावची मोहीम हातात घेताना दिसत आहेत. परंतु या सगळ्या प्रकरणाच्या नंतर जर आपण बघितलं तर हे जन आंदोलन जर पेटलं तर केंद्रातलं बी जे पी सरकार पडेल का अशी चिंता देखील आता व्यक्त केली जाते. त्याचं कारण असं की ज्या पक्षांनी, जे छोटे छोटे पक्ष आहेत त्या पक्षांनी केंद्रामध्ये बी जे पीला पाठिंबा देत ते सरकार स्थापन करण्यामध्ये मदत केली, त्या काही पक्षातल्या लोकांनी आता या ई व्ही एमवरती कुठेतरी संशय घ्यायला सुरुवात केली. त्याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये एवढा प्रबळ असणारं शरद पन शरदचंद्रजी पवार यांचा जो काही पक्ष आहे किंवा शिवसेना हे जो काही पक्ष आहे, या सगळ्या पक्षांना संपवण्याचं काम या बी जे पीने केलं आहे असं चित्र स्पष्ट होताना दिसतंय. मग केंद्रातले जे काही पक्ष आहेत, ज्या पक्षांनी या बी जे पीला पाठिंबा दिलाय त्या पक्षांना पण बी जे पी संपवेल अशी भीती आता इतर पक्षांना वाटतीये आणि त्या भीतीपोटीच ते पक्ष, त्या पक्षाचे राजकीय नेते, त्या पक्षाचे कार्यकर्ते ई व्ही एम विरोधात जन आंदोलन करण्याच्या दिशेने वाटचाल करताना तुम्हाला दिसतंय. मग ही वाटचाल करत असताना केंद्रातलं बी जे पी सरकार पडेल का ही भीती प्रामुख्याने सगळ्यांना वाटते आणि ही भीती वाटणं साहजिकच आहे, कारण ज्यांनी पाठिंबा दिला आहे ते पक्ष आता कुठेतरी ई व्ही एम विरोधी आंदोलनामध्ये सहभागी होण्याची इच्छा दाखवत आहेत. यावरती तुमचं काय मत आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे की ई व्ही एम हॅकिंग होऊ शकतं का? बऱ्यापैकी लोकांचं असं म्हणणं आहे की ई व्ही एम हॅकिंग होऊ शकतं. त्याच्यावरती भरपूर राजकीय नेते आता पुरावा देताना तुम्हाला दिसत आहेत. एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यामध्ये जी काही एका सीटसाठी काहीतरी करोडमध्ये जी डील झाली तो व्हिडिओ खूप व्हायरल होताना दिसतोय. त्यानंतर एक रेकॉर्डिंग ऐकवली गेली आहे, इस्रायलचं जे सिस्टम आहे ते सिस्टम वापरले असा काही लोकांचा आरोप आहे. मग एवढं सगळं होत असताना इलेक्शन कमिशन याच्यावरती काय कारवाई करेल किंवा भारताचं जे सर्वोच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय याच्यावरती काय कारवाई करेल हे तेवढंच बघणं गरजेचं आहे. कारण ज्यावरती ज्या या प्रश्नावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये काही जे काही जन याचिका गेल्या होत्या त्यावरती सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही जिंकता त्यावेळेस तुम्ही ई व्ही एममध्ये घोटाळा झाला आहे असं अजिबात बोलत नाही आणि ज्यावेळेस तुम्ही हरता त्यावेळेस मात्र ई व्ही एम घोटाळा झाला आहे असं तुम्ही बोलत असता. एकीकडे जर बघितलं तर बी जे पी सरकारनं झारखंडमध्ये जे त्यांची सत्ता आली आहे तिथं मात्र बी जे पीची सत्ता आली नाही आहे, तिथं दुसऱ्या पार्टीची सत्ता आली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे एवढ्या बी जे पीला इतिहासामध्ये आजपर्यंत एवढ्या सीट महाराष्ट्रामध्ये बी जे पी बी जे पीला भेटल्या नव्हत्या, त्या सीट महाराष्ट्रामध्ये त्या बी जे पीला बी जे पीला मिळालेल्या आहेत. मग नेरेटिव्ह असा क्रिएट केला जातोय का की एका बाजूला बी जे पीला पाडायचं, थोड्या सीटनी पाडायचं आणि दुसऱ्या बाजूला एवढ्या जास्त सीट ह्या बी जे पीला द्यायच्या की कोणाला संशय देखील होणार नाही की ह्या अशा प्रकारचं ई व्ही एम हॅकिंग केलं गेलंय किंवा यावरती कोणी बोलणार नाही. परंतु प्रश्न हा पडतोय की आता ई व्ही एमचे विरोधक जे चर्चा करताना दिसत आहेत ते म्हणतायत की झारखंडमध्ये कमी सीट होत्या म्हणून झारखंडमध्ये त्यांनी ते सरकार दुसरं जे सरकार आहे ते येऊ दिलं आणि महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट होत्या, त्या भरपूर सीट होत्या आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये सुपडा साफ विरोधकांचा केलाय, ते ई व्ही एम हॅकिंगच्या माध्यमातून केलाय असं विरोधकांचं मत आहे. परंतु काहीच दिवसापूर्वी लोकसभेच्या इलेक्शन झाल्या आणि त्या इलेक्शन या देशातल्या सर्वोच्च इलेक्शन आहेत असं आम्हाला वाटतंय आणि सर्वांना माहिती आहे की ते सर्वोच्च इलेक्शन असतात. मग त्या इलेक्शनमध्ये देखील राहुल गांधी, काँग्रेस यांच्या भरपूर सीट आल्या मागच्या वर्षी प्र मागच्या वर्षीपेक्षा भरपूर सीट आल्या मागच्या वेळेसपेक्षा, कारण मागच्या वेळी काँग्रेस विरोधी पक्ष म्हणून राहील याची देखील म्हणजे एवढे देखील त्यांची सीट आल्या नव्हत्या आणि यावेळेस मात्र त्यांना बऱ्यापैकी सीट वाढलेल्या दिसत आहेत. मग त्यावेळेस काँग्रेस असेल किंवा इतर पक्ष जे असतील ते ई व्ही एम हॅकिंगबद्दल बोलताना कुठेही तुम्हाला दिसले नाही. मग आज महाराष्ट्रामध्ये जो इलेक्शनचा रिझल्ट आला त्या रिझल्टवरती सगळे E V M hacking E V M हॅकिंगबद्दल बोलताना दिसत आहेत. खरं म्हणजे या बाबतीत ते स्ट्रॉंग पुरावे पण देत आहेत आणि त्यांचं बोलणं हे लोकशाहीला धरूनच आहे असं आपल्याला म्हणाय म्हणता येईल. परंतु हा एक प्रश्न आहे की ज्या वेळेस तुम्ही ई व्ही एम हॅकिंगबद्दल बोलता त्यावेळेस तुम्ही जे तुमचे आमदार निवडून आलेत त्या आमदारांचा राजीनामा का घेत नाही? त्या आमदारांचा तुम्ही राजीनामा घेतला पाहिजे आणि राजीनामा घेतल्याच्या नंतर तुम्ही हे जनआंदोलन सुरू करायला पाहिजे. कारण काय की तुम्ही या सगळ्या गोष्टी ई व्ही एम हॅकिंग होतीये, ई व्ही एम हॅकिंग करता येते हे तुम्हाला सगळं माहिती आहे, तरी देखील तुम्ही इलेक्शन लढवता, तरी देखील तुम्ही इलेक्शनमध्ये आपले आमदार उभे करता, त्यांना असणारा तो खर्च तुम्ही करता आणि नंतर ज्यावेळेस इलेक्शनचे रिझल्ट येतात त्यावेळेस मात्र तुम्ही ह्या ई व्ही एमवरती कुठेतरी संशय घ्यायला सुरुवात करता.
मग माझा प्रश्न हा आहे की तुम्ही तुमचे जे आमदार निवडून आलेत त्यांचे तुम्ही अगोदर राजीनामे घ्या. जे केंद्रातले जे लोक विरोध करतायत त्या केंद्रातल्या लोकांनी अगोदर राजीनामे दिले पाहिजे आणि ह्या ई व्ही एमच्या विरोधात जनआंदोलन उभं केलं पाहिजे. आणि बॅलेट पेपरवरती जे इलेक्शन घ्याय घेण्याची तुमची जी इच्छा आहे किंवा इलेक्शन झालं पाहिजे बॅलेट पेपरवरती, असं जे तुमचा मुळात जो पहिला प्रश्न आहे तो प्रश्न तुम्ही नक्कीच उपस्थित केला पाहिजे. परंतु एक जागरूक नागरिक म्हणून, एक ई व्ही एम विरोधात आवाज उठवणारा जागरूक नागरिक म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टी करण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या आमदारांचे, तुम्ही तुमच्या खासदारांचे राजीनामे घ्यावेत आणि नंतर या जन आंदोलनाला तुम्ही पाठिंबा द्यावा. कारण काय, एक प्रश्न आम्हाला पडतो की ज्या वेळेस राहुल गांधी बी जे पी विरोधात किंवा ई व्ही एम विरोधात आवाज उठवतात, मग त्यावेळेस तुम्ही राजीनामे का नाही देत? तुम्ही तुमच्या पदाचे राजीनामे का नाही देत? हे राजीनामे देऊन तुम्ही या सगळ्या गोष्टीवरती आवाज उठवला पाहिजे असं आम्हाला वाटते. आणि ई व्ही एम नक्कीच यामध्ये हॅकिंग होत असेल असा देखील विश्वास आम्हाला वाटतोय. कारण काय, टेस्लाचे स्पेसएक्सचे जे काही सी ई ओ आहेत त्यांनी देखील सांगितलं होतं की ई व्ही एम हॅकिंग करता येऊ शकते आणि ती एक इलेक्ट्रॉनिक गोष्ट आहे, तर नक्कीच याच्यामध्ये काही ना काही प्रमाणात तरी ई व्ही एम हॅकिंग केली जाऊ शकते असं आम्हाला वाटते. इलेक्शन कमिशन यावरती काय कारवाई करते हे पण तेवढंच बघणं गरजेचं आहे. तुम्ही बघताय झिरो रिपोर्ट. नक्कीच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब कराल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर कराल. आणि ई व्ही एम हॅकिंग होऊ शकतं का या बाबतीत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.